तिकडचं हाय,
हॅलो, काय करते आज?
आज मी माझ्या गच्चीवरच्या बागेत आले आणि आज मी भेंड्या काढणार आहे. तर ही भेंड्याची झाडं आहेत ना, त्याला लावून मी दोन महिने झाले. मग लावल्यापासून आता भेंड्या बघ किती गच्च भरल्यात भेंड्याने. आणि ह्यातच तो भेंड्यातच बिन लावता कारल्याचा वेल उगवलाय, म्हणजे बिया लावल्याच नव्हत्या, आपोआपच उगवून आले. आणि बघा किती आले आहेत आता. आता ह्याला फुलं पण लागलेत, कळ्या लागलेत, फुलं आलेत, अजून कारली काय लागलेली नाहीत. तर आता आपण भेंड्या तोडून घेऊया. एकाच झाडाला बघा चार भेंड्याच्या सापडल्या. झाडं तर किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात झाडं आहेत, पण गच्च भरलेत भेंड्याने. आणि हे बी आहे ना, ते मी घरच्याच भेंडीचं लावलेलं आहे.
हो, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंयस तू ते.
हां तेच की, वरूनच भेंडी घेतलेली.
हो.
तर बघ किती भेंड्या तोडता तोडता मला कंटाळा आला, एवढ्या भेंड्या आहेत का एवढ्या झाडांना. आणि आपलंच बी लावलं ना तरी छान येतात. असं काही नाही की आपल्याला कुठून नर्सरीतून बी आणायला पाहिजे, झाडं आणायला पाहिजे, आपणच आपण घरच्या घरी तयार केलं तरी होतात. आता ह्या साईडला बघते आणखी थोड्या. आणि ज्या निबार भेंड्या झाल्यात ना, काही काही त्याची मी आमटी बनवणार. आमटी पण भेंड्याची खूप छान होती. आणि हे भेंड्याची जी पाला आहे का नाही, पान असतात ना, ह्याच्या वड्या केल्या ना, वड्या खूप छान होतात. आजच्या भाजीपुरते मला भेंड्या मिळाल्या एवढ्या. तर इथे कारले बघा, खूप दिवसातून आता कारले भेटले, मिळायला लागलेत. एवढ्या दिवस कारली नव्हती ना, तर उन्हाळ्यात आता मे महिना संपत आलाय आणि आता भाज्यांना सुरुवात झाली. आणि ही गोसावळ्याचा वेल, मला आता ही कुंडी पूर्ण खाली करायची होती बॅग, तोपर्यंत पाऊस पडला आणि गोसावळ्याचा वेल एवढा हिरवा झाला की आता तोडायची कशी. तर बघा आळूची पानं, एकच पाऊस पडला तर एका पावसातच आळूची पानं किती छान आलेत. किती आळूची पानं मिळाली मला.
हे बघा माझं वांग्याचं, ह्याला झाले असतील सात आठ महिन्याचं झाड आहे वांग्याचं. तर आता वांग्याचं झाड आहे ना, तर तिथं ना मी वांगी भरीतासाठी ठेवलेली, भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला. तर आता मी वांगी ह्यात खाली दोन आहेत बघा मोठे मोठे, पण मी असाच तोडणार आहे हे, मग परत फुटून येतो. एवढीशी वांगी दोन, किती छान माझं भरीत होईल आता वांग्यात. भरीत किंवा असं पातळ असे काप करून ना तर फ्राय करायचे, खूप छान लागतात. आणि आता फुलं नाही, वांगी बघा खूप अशी फुलांनी भरलेत. अजून थोडंसं ह्याला छाटलं ना त्यानं होईल. आता काकडीला पावसामुळं ना उन्हाळ्यात जरा जळत होत्या काकड्या, आणि आता पावसामुळे काकड्या यायला लागल्यात. आणि ही जे घेवड्याचे मी शेंग आणली होती बाजारातून, घेवड्याच्या बी आणल्या होत्या, म्हणजे शेंग आणल्या होत्या, त्यातील अशी निबार शेंग होती ती काढली आणि त्याची बी मी ह्यात लावली. तर आता हे बघा फुलांनी कसं गच्च भरले. इकडे हे बघा सोयाबीन, आता सोयाबीन माझं काढायला चाललंय. एका भाजीपुरतं माझं सोयाबीन आहे, ह्यातच काकडीचा वेल आहे, पावटा पण आहे त्यात. आणि हे बघा आता उपटूनच काढते सोयाबीन. जर ह्यातलं जे सोयाबीन आहे ना, आता हे मी कुंडी ठेवली नाही इथं भरून, त्यातच लावून घेते, म्हणजे आता येते परत भाजीला आणखी. तर बघा हे ह्यातलंच घेतलं आणि ह्यात मी कुंडी भरलेली कुंडी ह्यात लावते. आता पाऊस पडायला लागला तो उगवून येते, थोडं थोडं पाणी घातलं की आता ऊन पण जरा कमी लागले लागायला लागले ना, पण ह्या दिवसात आता भाज्या लावल्या जातात. एक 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 असं लावून टाकले सोयाबीन बघा हे. मी सोयाबीन पण आता माझं लावून झालं. ह्यात भाजी पण पावसामुळे उगवली. आता कारली यायला लागलेत ना, आता पावसामुळे आता कारली बिरली, आता भाज्या भरपूर येतील. आता तोंडले तिथं थोडीफार तोंडले घेऊया. तोंडल्याची चटणी लय भारी होते, खरडा. आता मिरच्या एवढ्या काय नाहीत, मिरच्याची रोपं लावलेत मी. ही तोंडली ना लय शोधावे लागतात, अशी दिसतच नाहीत, असतात आणि दडून बसलेले असतात. हे होते दिसतच नाहीत पालामुळं, आणि आपोआप पिकून बसतात, दिसत नाहीत ना त्यामुळे पिकून बसतात. अरे पडले खाली, दिसतंय का खाली? त्यातच असतील आतमध्ये.
एवढा वेल वाढलाय त्यात दिसतच नाही तोंडली पण. आता जरा पाऊस पडायला लागला ना की परत मी वेल ही छाटून टाकणार आहे. छाटल्यानंतर परत भरून येईल आणि परत आणि खूप सारी अशी तोंडली मिळतील मला. पण बस झाली. एवढ्या तोंडल्याचा खरडा खूप छान होतो. वाटलं तर मी त्याची रेसिपी पण दाखवून तुम्हाला, खरडा कसा करायचा. ना आवडणाऱ्या मुलांना सुद्धा आवडतो खायला. आणि इथंच बघा आता माझा कारल्याचा दुसरा एक वेल आला असंच. त्यात मी असे भरून ठेवते ना किचनमधलं, मग बा बिया बिया कारल्याच्या टाकलेल्या असतात. हा कारल्याचा वेल आलाय आणि हा चवळीचा आलाय. ह्याला पण छोटीशी अशी कारली यायला लागलीत आता. म्हणजे आता मला शिज सुरुवातच झाली आता कारली यायला. आता ना हे बघा ह्यावरती ना मला भेंडी, कारली, गोकर्णाची फुलं पण भेटलेत आणि ही सोयाबीन, आळूची पानं आणि वांगी, एवढ्या भाज्या आता मला इथं भेटल्यात. आता आपण खाली जाऊया आणि खाली आणि काय भाज्या मिळतात बघूया. इथं बघ लिली आली बघ किती पिवळी आणि पांढरी.
हम्म.
आणि ती लिली मी छाटली होती ना, छाटल्यानंतर खूप छान अशी लिली आली. बघ इथं आली, दिसते का इथं? हां, छाटल्यानंतर आली चांगली.